मित्रांनो, आम्ही आलो या आडूळच्या बाजारामध्ये. मित्राला घ्यायचा होता एक बोकड्या, तर बघायला लागलो तर काही पसंत पडला नाही. त्यानंतर आम्ही निघालो तर आम्हाला गावातले तीन बोकड भेटले.
चला गेलो, तीन बोकडे दिसले.
तसंच आम्ही मग परत गावात निघालो. गावात जाताच माझे मित्र भेटले. मित्र भेटल्यानंतर पोटात खूप कसतरी होतंय, नाश्ता करूया. आणि हा बघा कसा खातोय, पण काही नाश्ता कर म्हटला नाही. आम्ही बसलोय, नाश्ता केला.
बस. तो व्हिडिओ तो व्हिडिओ टाकणार मी.
केल्यानंतर शर्वा घेतला थोडा, लिंबू बिंबू पिळून नाश्ता केला. गावात आलो म्हणजे मित्रांना हा बार खावाच लागतो, त्याशिवाय काही होत नाही. तर म्हटलं या बाजारात चक्कर मारून येऊ.
कच्चे केळ आहे का?
तर आलो तर मित्र म्हणे केळं घेऊन जा भाऊ. म्हटलं नको भाऊ, राहू दे. समोर जाताच परत क्लासमेट दिसला, तो म्हणे अरे फोटो काढतोय का? म्हटलं नाही भाऊ, बाजारात आलो. चालताना भाजी घेतली थोडीशी. परत काही सामान राहिलं तर सामान राहिल्यानंतर परत अजून इथं थोडंसं शेंगा आणि आलू घेतले.
आहे का तुम्हाला वाटलं गेला.
त्यानंतर मित्रांना जिलेबी खूप गरम दिसली, तो म्हणे घेऊया थोडीशी. म्हटलं ठीक. त्याचनंतर आपली जुनी पहिचान खुशबू.